विनोदभाऊ भोसले यांनी दिंडोरी या ठिकाणी संगीताताई कडाळे यांच्या निवासस्थानी विनोदभाऊ भोसले यांनी भेट दिली. भेट घेऊन अनेक विषयांवर चर्चा करण्यात आल्या. समाजावर होत असलेल्या अन्याय, अत्याचार या संदर्भात चर्चा करण्यात आली आहे. लवकरच समाजाच्या सेवेसाठी महाराष्ट्रात महिला विंग तयार करण्यात येणार आहे. ही टीम समाजामध्ये होत असलेला अन्याय, अत्याचार निपटून काढण्यासाठी संगीताताई कडाळे, वंदनाताई संसारे, अनिताताई पवार, छायाताई पाईकराव आणि इतर महिला देखील यामध्ये सामील आहेत. महाराष्ट्रामध्ये महिलांची सर्वात मोठी टीम या ठिकाणी तयार होत आहे व ज्या घटकांवरती अन्याय, अत्याचार होईल त्या सर्व घटकांना न्याय देण्यासाठी संगीताताई कडाळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही टीम कार्यरत होत आहे. यासाठी विनोदभाऊ भोसले यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा दिल्या. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला गरज भासेल त्या त्या ठिकाणी विनोदभाऊ भोसले व त्याची संपूर्ण टीम मदत करणार व येणारा काळ हा सदैव आम्ही तुमच्यासोबत आहोत, अशी ग्वाही यावेळेस विनोदभाऊ भोसले यांनी संगीताताई कडाळे यांना दिली. संगीताताई कडाळे यांनी विनोदभाऊ भोसले यांचे आभार मानले.
आज दिंडोरी या ठिकाणी विनोद भाऊ भोसले, आदरणीय माझे बंधूच समजते मी त्यांना आणि तोच मान मी इथून पुढे त्यांना देणार आहे. त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन माझ्याकडे आले आणि माझ्या शब्दाचा मान ठेवला, याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानते. आणि आई संस्थेच्या माध्यमातून आम्ही जे कार्य सुरू केलं आहे, या कार्याला सगळ्यात मोठा मान म्हटला तर त्यांचा आहे. त्यांनी आम्हाला हे कार्य सुरू करायला प्राधान्य दिलं आहे आणि खूप मोठा म्हणजे असं हे केलं आहे की तुम्ही ह्या कामामध्ये सक्सेसफुल व्हाल याचा आम्हाला त्यांनी खूप मोठा संदेश दिला आहे. याबद्दल विनोदभाऊ भोसले यांचे मी खूप खूप आभार मानते आणि येणाऱ्या प्रत्येक संकटांना तोंड देऊन आम्ही समोर असणारे ज्या कोणी महिला असतील, त्यांचे काही प्रश्न असतील किंवा त्यांचे म्हणजे कुठले न्यायालयामध्ये किंवा कुठल्या गोष्टीत त्यांना अडचण येत असेल, तर ह्या गोष्टींना मी त्यांना पाठिंबा द्यायला बिनधास्त तयार आहे. आणि हीच ताकद मला माझे विनोद भाऊ भोसले, माझे बंधू यांनी मला प्रोत्साहन दिलेलं आहे. याबद्दल मी परत एकदा विनोद भाऊ भोसले यांचे आभार मानते. धन्यवाद.
अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, आरक्षणाचे राजे राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, अहिल्यादेवी होळकर, वीर एकलव्य, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, जो समाज हजारो वर्ष गुलामगिरीच्या वेड्यात जखडला गेला, अशा समाजाला साखळदंडातून मुक्त करण्याचं काम ज्या क्रांती सूर्याने केलं, ते विश्वसूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगी घालून गेले घाव, मला सांगून गेले भीमराव, अशा शब्दांमध्ये रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर ज्यांनी पोवाडा गायला, ते लोकशाहीर अण्णा भाऊ साठे.
सर्व महापुरुषांना मी विनोद भोसले सर्वात प्रथम त्रिवार वंदन करतो. आज दिंडोरी या ठिकाणी महाराष्ट्रभर समाजकार्यामध्ये अग्रेसर असलेल्या आई संस्था, आज आई संस्थेचे जे अध्यक्ष अनिताजी कडाळे आज यांनी यांच्या निवासस्थानी आज मी त्यांना भेट दिली आणि भेट देत असताना त्यांनी जो माझा यथोचित सत्कार या ठिकाणी केला, जो सन्मान दिला, त्याबद्दल मी संपूर्ण आमच्या आई संस्थेच्या वतीने मी सर्वात प्रथम ताईंचे खूप खूप मनापासून आभार मानेन आणि भविष्यामध्ये त्यांना मी शुभेच्छा देखील देईल. येणाऱ्या काळामध्ये संकट असो किंवा काही असो, कुठल्याही एखाद्या शोषित महिला असो, पीडित महिला असो किंवा ज्या ज्या व्यक्तींवरती अन्याय अत्याचार होईल त्या त्या व्यक्तींना न्याय देण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करू. आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्याही व्यक्तीवर जर अन्याय अत्याचार जर होत असेल तर त्या व्यक्तीच्या मदतीसाठी आपण आणि आपली संपूर्ण संस्था त्या व्यक्तीच्या उपयोगात जाल अशी या ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.